नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा दिवस तिसरा आणि हे बघा, सकाळी 8 वाजले. गोळी वगैरे आपला रोजचाच कार्यक्रम, गोळी वगैरे खाऊन झालं. आता ॲपल खायला घेतोय. बाहेरच बसलोय बघा, बाहेर बसलोय. तर या तुम्ही सुद्धा ॲपल खायला. आज जायचं आहे आपल्याला दवाखान्यात. जमलंच तर व्हिडिओ करतो तिकडची. बघूया पाऊस वगैरे कसं काय आहे ते, कारण काल आणि परवा पाऊस होता, तुम्ही बघितलात आपल्या दोन्ही व्हिडिओमध्ये. तर आज जायचं आहे दवाखान्यामध्ये, चेकिंगला बोलावलं आहे. तर बघूया आजचे दिवसाचे व्हिडिओ कसे होते काही माहीत नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग या ॲपल खायला. तर मित्रांनो, 2 दिवस आम्हाला सकाळचा बाहेर जायचं होतं, तर पाऊस होता आणि आज बघा पाऊस नाही आहे, ऊन पडलंय मस्त आहे बघा. एकदम मस्त ऊन पडलंय, पण आज काय बाहेर जायचं नाही. तर मित्रांनो, गोळी खाऊन परत झोपलेलो, आता उठलो आणि हे बघा पाठीमागे 11:30 वाजलेत. दीड दिसत असतील पण दाखवतो तुम्हाला. 11:30 वाजलेत आणि उठलो आता, आंघोळ वगैरे झाली. पाठीमागं एक माणूस आपला झोपला आहे अजून. टिंकू टिंकू गेला जॉबला, अपूर्वा कॉलेजला गेली. सार्थक आहे, बघूयात काय करतोय सार्थक. आणि सार्थक भाई आमच्या इकडे TV बघतायत सकाळ सकाळी उठून
मसाला वाले राइस.
आता.
भाई, दो टाइम का खाना ये यहाँ पर तू देख भाई, एक टाइम अपन खाना केवल एक.
तर मित्रांनो, बघूया आता चहा वगैरे घेतो. चहा थंड आहे. तिकडे बघा चहा आहे, चहा वगैरे घेतो आता जरा मस्त. उठलो, आंघोळ वगैरे झाली, फ्रेश झालो, चहा घेतो आणि बघूया आजचा दिवस कसा जातोय. चाय थंड आहे म्हणून जरा गरम करायला ठेवतोय. गरम झाले की घेतो. आणि आज चहासोबत असणार आहे चपाती. आज चहासोबत चपाती खाईन, कारण गोळ्या वगैरे खायच्या असतात सकाळच्या. या सार्थक टीव्ही बघतोय. आज त्याची शाळा आहे, शाळेत जाणार आहे तो, बघूया नंतर. मित्रांनो, आपली सकाळ सकाळ सुरुवात ही गोळ्यांपासून होते. सकाळी 8 वाजल्यापासून गोळ्या खायला सुरुवात. आता नाश्ता करायचा आहे नाही, नाश्त्याच्या आधी एक गोळी आहे ती घेतली. परत नाश्ता केल्यानंतर परत काही गोळ्या खायच्या आहेत. तर आता चहासोबत चपाती खाणार आहे. चहा गरम झाले, आता चहा घेतो.
चला, चहा घेतली, चपाती घेतो मस्तपैकी दोन चपात्या, बघा, दोन चपात्या आणि ही चहा.
हे आता 20 रुपये. हे काय आधी? हा, हे. हे दोन दे. हे 40. हे कुठले पैसे काढलेस तू आता? म्हणजे कसं आता किती मग हे केलं?
तर मित्रांनो, आमचे सार्थक भाई आता निघालेत शाळेला. गणपतीला गावाला गेलेला, त्याच्यानंतर आज पहिल्यांदाच म्हणजे 10-12 दिवसानंतर आज पहिल्यांदा शाळेत जातोय. व तिकडे इस्त्रीला कपडे द्यायला गेलाय तो, बघा दिसतोय काय? यो बघा इकडं. तर मित्रांनो, आमचे सार्थक भाई आज चालले शाळेला. शाळा कुठे आहे तुझी? छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्याची शाळा आहे. तर आता तो गावावरून आल्यानंतर आज शाळेत जातोय. 10-12 दिवस सुट्टी होती ना तुला? 10-12 दिवसानंतर आज तो शाळेला चाललाय. तर आज भरपूर दिवसांनी तू शाळेत चाललायस, तर कसं वाटतंय तुला शाळेत जायला?
कसं नाही.
हा?
काय नाही.
बरं वाटतंय का? की कंटाळा आलाय जायला?
नाही.
नाही, हौशेनी पोरगा चाललाय. पण तो मला वाटत नाही 2-4 दिवस जाईल, 1-2 दिवस जाईल आणि तिसऱ्या दिवशी तो सुट्टी घेणार आहे. त्याला सोडायला चाललो. इथे जवळच रिक्षा स्टँड आहे, त्या रिक्षा स्टँडला सोडायला जातो. सार्थक भाई बघा, म्हणजे सार्थक भाई शाळेत चालले, तर जातो त्याला सोडायला, सोडून येतो. मला पण तेवढा बरा थोडासा खाली यायला वाटला. आता इथं सार्थकला सोडणार आहे. इथं रिक्षात बसला की जाईल तो शाळेत, मी जाईन घरी. बघूया आता इथं रिक्षा कधी येते. रिक्षा आली की तो त्याला बसवतो आणि जातो. आमचे सार्थक भाई चालले शाळेत. पोरगा लाजतंय. आज पहिला दिवस आहे त्याचा शाळेत गावावरून आल्यानंतर. रिक्षा काय अजून येत नाही, इकडून रिक्षा येणार आहे. बघूया आता रिक्षा कधी येते.
आपण घरापर्यंत vlog बनवा.
हा, घरापर्यंत
घरापर्यंत बनवा, आलो बघतो.
बघूया. तर रिक्षा, सार्थकला रिक्षा भेटली. सार्थक शेठ बसलेत आता आणि चाललाय आता तो शाळेत.
हा व्हिडिओ बनवतो, व्हिडिओ युट्यूबला व्हिडिओ टाकतो. तर मित्रांनो सार्थकला सोडली, आता तो गेला शाळेत आणि मी चाललोय घरी. घरी जाऊन पण आता काही काम नाही, थोडंसं खाली आलो तर बरं वाटतंय, कारण असं दिवसभरात कधी खाली येत नाही, कारण खाली येऊन फिरणार तरी कुठं. चाललो आता घरी. चला मग आता घरी जाऊन दुपारचं जेवण वगैरे करू, तेव्हा बघूयात आपण. चला जाऊयात घरी. तर मित्रांनो आता सार्थकला सोडून आलो घरी, आता चाललोय घरी. चला जाऊन बसतो, TV वगैरे बघतो, काहीतरी टाइमपास.
तू पण भात खाय लवकर चल.
तर मित्रांनो या जेवायला बसलोय. दुपारचा टाइम झाला आणि आज जेवायला आम्ही दोनच माणसं, बाकी सर्व गेले कामाबिमाला गेलेत. तर आता आम्ही जेवायला बसतोय. आज जेवायला चपाती आणि भेंडीची भाजी.
दोघं जण पंजाला हलल तो चाय नाही पिणार.
1 2
या कोणाला चाय नको पाहिजे असेल तो हरल.
घेरला त्याच्या माझी तुझी गेली, तू गेली का
बाहेर आहेस तू.
चाय नाही भेटणार तुला.
नको
नाही रे, हा जिंकणार नव्हता आणि मुद्दा हे केला, ते हरला बाहेर.
बघ
नाही
चाय नाही भेटणार मग.
परत परत परत
परत एक चान्स आम्ही देतोय, आमच्या संघटनेकडून त्यांना माफ करण्यात आलाय.
1 2 3.
लाव जोर, लाव जोर, नाही हरत तू, माहिती आहे मला. अजिबात हरणार नाही तू, जोर लाव लास्ट पर्यंत, ताट ठेव,
थोडा आला.
नको हरून देव तू, घे. दमवलाय दमलाय, घे, बरोबर आहे.
गोडाला म्हणतोय काय म्हणायचा.
आता बिस्किट पण नाही भेटणार,
तीन पैकी दोन, तीन पैकी दोन.
3 2.
आता बिस्किट पण नाही, आता बिस्किट पण नाही भेटणार.
मी दोन जिंकलो मग. हा, परत परत जिंकशील लागायचं काय? मी इकडे बघ, परत परत.
आता बिस्किट पण नाही भेटणार.
बघ आता जर हरलास तर टीव्हीचा रिमोट पण नाही भेटणार.
नाही नाही, आता जर हरला ना, आता त्याला चाय बनवायची नको घालीस.
नाही नाही, त्याला आता हरला तर त्याला टीव्हीचा रिमोट पण नाही द्यायचा पण.
हा पण नेट नको.
ओके
मार हरला त्याला मारायची.
हा
हा हा, चालेल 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 चालेल.
मारायची.
ये मान्य केला नाही हं?
मारलं की ना?
तिघांचे पण खाशील.
किती मारशे? एक एक.
तीन तीन. असा आबा, असा हात पुढे ठेवून.
हा अच्छा, तसे तसे वाटते असे.
हा घे.
पण असे हलवायचे ना, नाही तर बोलशील, "ई, असं असं करतो, नुसतं
ए मला खुशी दे.
घे ना आता.
असं असं करतो, असं असं करतो."
मॅच ये ही मॅच हारला डायरेक्ट मारचे त्याला.
मॅच बघा. हा हा हा, इकडे तो हा आहे अंपायर, अंपायर आहे इकडे,
अंपायर अंपायर अंपायर
अंपेर
अंपायर आहे.
तीन पैकी दोन.
ऍपल ऍपल.
हा.
हा घोडा ना म्हणजे गाडा घोडा.
तिला नका रे त्रास देऊ, आपली बिचारी घरात एकच पोरगी आहे.
मी मध्ये येतो थांबशी.
एक
तर तो थांबशी, हा स्वतः स्वतः असं पकडतो.
हा, हरणार तो मार खाणार आहे.
बघून गेला काय तू आता पुढे येणार का?
एक, दोन, तीन.
शबा सार्थक सार्थक हरला.
या.
मार खा, मार खा. हात पुढं कर, असा असा इकडं पुढं पुढं.
पहिलं करतोय, पहिलं करतोय का तू?
असं नाही करायचं.
काय रे, असं करी मी का आधी बा?
नाही ना, पुढं दिसत नाही, पुढं दिसत नाही, दिसत नाही पुढं.
काय ना कसं करीस ते दावा. या.
असं असं नाही करायचं.
काय ना मी करू असं बोल ना.
नाही करायचा बरोबर. हुकला तर नाही, हुकला तर एकच, हुकला तर हुकला.
करायचा.
अरे तो असं असं लवड्या वरडू नको जातो.
ए सरळ ठेव सार्थक, गद्दारी नाही, नाही तर मी पकडीन, मी पकडीन.
हा असं असं करतो,
असं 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 ठेवू का? असं ठेवू.
हा हा, म्हणजे तो मारेल तेव्हा तू हुकव.
असं असं करतो.
दोन्ही करायचं असं, हात दोन्ही असं करायचं.
तो डायरेक्ट असं असं करत राहतो.
हा हा, नाही नाही, हा हा, तो तसा ना हलवत नाही राहायचा.
मग काय असं करायचं झालं ना, असं असं झालं ना. हा चालेल मग काय करायचा?
तो असा मारायला येईल तेव्हा हलवायचा.
मारल तेव्हा.
हा मारून द्या असं करू.
तेव्हा तू चुकव, तेव्हा चुकवलास तर माप.
उगला उगला बरं उगला.
हा घे, 3 वेळा आहे.
दोन उगले.
ए हलवत नाही राहायचा हा सार्थक, गद्दारी आहे.
झाले, तीन झाले, तीन झाले.
नाही, 3 वेळा हुकवायचा आहे.
आता बेची मोठा मारीत का गया उसे ढूंढू. बाटल्याला एक गेला, एक गेला.
लागला लागला लागला. माझ्या मारशील हो तिकडं.
दोन.
पकड पकड, माझी बारी आहे.
क्रिकेट क्रिकेट.
ठीक आहे यार,
समोर समोर ठेवायचं, समोर. लक्ष कुठं पाहिजे.
बघा 100 रुपये लागले.
हा हा घे, तू मार खालास ना.
हा मारूस मालूस बीस करणार नाही.
त्याने एक मारला, ह्याने 2 मारला.
नाही, तीन तीन.
तिन्ही फटका बसला, एक हुकला ना.
नाही, एक पण नाही.
हा घे मग, हलवू नको, हलवलास तर 5 मारेल.
पाच काय, तीन ते तीनच चालतील.
हा मग हलवायचं नाही, सरळ ठेव,
एक
सरळ ठेव ना.
घे ना, तू बाहेर का नाही एवढं फिरतोय?
हलवतोस कशाला?
दोन.
हलवायचं नाही, पहिलाच सांगतो, हलवायचं नाही.
हॅलो रे बाय. हा, घे.
हा काय, हा काय देवाच्या पाया पडतोय मी, काय देव आहे, मी काय देव आहे.
तेव्हा बरी घे तिथे.
पकड सगळं.
जा ती, आता परत या तुमच्या दोघांमध्ये.
तुमच्या बरोबर आहे.
काय ती आहे.
तुमच्या बरोबर आहे.
करू आपण तसं मी खलास झाला 8 दिवसात.
हरवशील तू. दे दे.
पकडून ठेव.
हरवशील तुम्हाला मग मारायची नाही सांग.
युट्यूबर नाही मारायचे, मारायचा तू हरेल, तू मारील.
गद्दारी करतोय आता बघ, गद्दारी करतोय.
हा काय नाही, काय नाही, चिडवतं नाही, मी पण
मी नाही केलं. आम्ही
हरवशील तुम्हाला माहिती
बोलला.
नाही केलं, आम्ही नाही केलं.
आहे ना. आपण ह्याच्यासोबतच खेळायचा.
हा.
हा मोठा जिमला हा जाणार माणूस आहे
हम्म.
हो, बरोबर.
ह्याच्यासोबत.
अतरच मारायची दररोज.
हरवला गावठी आहे.
मी 8 दिवस 8 दिवस हॉस्पिटलला खालास झालाय.
खेले.
असं काय नसतं.
हे
हरवशील तू, तुला सांगतो तुला.
हरला तर मारायचे हा तुला.
दोन आहेत, दोन आहेत.
ए नाही.
हो, तीन पैकी दोन आहेत, तीन पैकी दोन आहेत, तीन पैकी दोन आहेत.
त्यासोबत 3 घेतलंस ना, त्यासोबत 3 घेतलंस ना.
दोन आहे.
तीन पैकी दोन.
खाली
नीट पकड ना, नाही तर काय, नीट पकड ना.
वाट लावला, वाट लावला.
घे.
एक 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 एक.
जवळ बनवते एकदम.
ही लांबून आहे.
काय तू नाही.
नाही दिसला ना तो भुकटी करून दिसला पाहिजे नाही दोघांचे पण. डाव्या हातीने घेतोस.
लास्ट लास्ट ह्यांच्या जिंकेल तो खतम मार्च याला.
आपल्या जोरला असं असं पडेल लगेच तिकडे.
फायनल पॉइंट आता फायनल.
मार खायचं नाही. इतका गंधवटर खाऊ तुला.
घे घे, दिसतंय ना बरोबर? माझ्या पाठीवर काय बघतोय? हात दिसले पाहिजे.
इकडे ये थोडा.
घे.
हात दिसते दोघांचे.
बरोबर ठेव आधी. हा ओके, एक दोन ओके तीन. त्यांनी पण तिकडे हात हे केला नाही. तो बघ, तो बघ.
मग काय इथं हात ठेवलेलं मग.
हा, असा ठेव, हा असा ठेव.
बाबा हात बघ, हात पकडतोय, हात पकडतोय. रोज खाली जोर टाकतो, खाली जोर टाकतो, टाकतोय. खाली जोर टाकतो तो बघ, खाली जोर टाकतो, खाली जोर टाकतो.
हा.
धुवायला धुवा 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 धुवायला घ्या, मध्ये मध्ये घ्या, मध्ये मध्ये
घ्यायला इसके तो तीन पहले दे दूंगा मैं लड्डू.
मध्ये घ्या.
ओम भट भट स्वाहा. हा काय, हा काय, हा काय, हे काय?
हुकलाय. ए दोन झाले. एक हुकला एक हाय हो.
हा मग एक हा, एक हा. अरे
बघ मारायला वाटतं.
तुला हे नंतर तुमची पण होत.
तुझीच होत नाही, जिमला तू जातोयस.
हे थर्ड असं थोडी होतं.
तुझी पण होणार, जिमला तू जातोयस.
असं ठरवल.
हा, बरोबर आहे. तो मला होता, तू पण म्हणलं.
अच्छा.
गोड्या मार.
घोड्याचा घोडा.
हो हो हो, कडक.
आता रडायला रडायला आता रडायला.
रडायला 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 रडायला. सार्थक एक बसला ना रडत.
ए हड तुमच्या मी काय 100 वेळा मारता हो.
अरे आता मी कसं म्हणत. आता वाजलेत 12 आणि आता आपली झोपायची वेळ झाले.
तिकडे कुठं खाली परत
आणि आमच्याकडे आज नवीन एक ऍडमिशन झालं इकडे बघा. गावावरून आमच्या जश्मीचे आजीबाई आले. थंडी लागते वाटतं.
सर्दी लागतंय जरा.
तर आवडी मग सार्थक. तर आता मित्रांनो झोपतोय. चला तर भेटू पुन्हा एकदा अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.